तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये व्हिडिओचा टॉपिक आहे की how to A C tripping problem. तर मित्रांनो, ए सी चालू केल्यानंतर ए सीमध्ये येणारे मोस्ट कॉमन problem ते मी आज सांगणार आहे. चालू केल्यानंतर एक दोन मिनिट किंवा तीन मिनिट ए सीची कूलिंग येते, त्याच्यानंतर ए सी फक्त ब्लोअर येतं, हवा नॉर्मल येते मित्रांनो, ब्लोअरची गरम. असा जर काही इश्यू येत असला तर ते तर मेन मोस्ट कॉमन चार रिझन सांगणार आहे मित्रांनो. तर सुरू करूया व्हिडिओला. सर्वात फर्स्ट मित्रांनो, जसं की आपण ए सीचं बटन चालू केल्यानंतर ऑन करतो. ए सी कॉम्प्रेसर ट्रिप करण्याचं पहिलं मुख्य कारण मित्रांनो, ए सीचा गॅस कमी असणं किंवा ए सीचा गॅस जास्त असणं. जास्त असल्यानंतर पण कॉम्प्रेसर ट्रिप मारतं मित्रांनो, आणि गॅस कमी असला तरी पण ट्रिप मारतं. नंबर दोन, जसं की माहिती आहे आपल्याला इथं कूलिंग कॉईल असते मित्रांनो मध्ये डॅशबोर्डच्या मध्ये, ती कूलिंग कॉईल पण चॉकअप झाल्यानंतर ए सीचं कॉम्प्रेसर ट्रिप मारायला सुरुवात करतो मित्रांनो. नंबर तीन, बाहेरच्या आपल्या बंपरच्या मध्ये जे कंडेन्सर कॉईल लागलेली राहते ती कंडेन्सर कॉईल चॉक झाली किंवा कचरा जमा झाला, कार्बन डिपॉझिट, तरी पण कॉम्प्रेसर ट्रिप मारतं, कारण व्यवस्थित गॅसचा फ्लो होत नाही, त्यामुळं ट्रिप मारत राहतं ते सारखं. आणि मित्रांनो, कॉम्प्रेसरचं वायरिंग किंवा प्लग किंवा काही लूज असेल, लूज कॉन्टॅक्ट असेल तरी तर कॉम्प्रेसर ट्रिप मारायला सुरुवात करतं मित्रांनो. तर कॉम्प्रेसर राहतं कुठं आणि त्याचं वर्किंग मी तुम्हाला दाखवणार आहे प्रॅक्टिकल करून. तर त्यासाठी आपल्याला बाहेर जावं लागेल बोनट बोनट साईडमध्ये. त्यानंतर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहू शकता, ही जी पुल्ली दिसत आहे मित्रांनो, ही कॉम्प्रेसर आहे मित्रांनो. हे तर आता बंद कंडिशनमध्ये दाखवते. आता मशीन एकदा चालू करून दाखवतो याचं वर्किंग कसं करतं मित्रांनो. तर मित्रांनो, गाडी आपण इंजिन स्टार्ट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ए सीचं बटन ऑन करू, फिरत आहे मशीन सोबत फिरत आहे. आणि कॉम्प्रेसर ट्रिप मारायचं आणखीन एक कारण आहे मित्रांनो, जे की फॅन जे लावलेला राहतं मित्रांनो कंडेन्स कॉईलला गॅस थंड करण्यासाठी, ते फॅन पण बंद झाल्यानंतर त्याचे वायर किंवा लूज कॉन्टॅक्ट झाल्यानंतर पण कॉम्प्रेसर ट्रिप मारतं. तर मित्रांनो, आता ए सी बंद केल्यानंतर कॉम्प्रेसर कसं वर्क करतं ते दाखवतो एकदा. आता पुल्ली थांबलेली आहे, त्या बाजूचा बेल्ट फिरत आहे मित्रांनो इथं. अशा प्रकारे वर्क करतं मित्रांनो कॉम्प्रेसर. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.